राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागून नदी आहे, इकडं मगरी बिगरी येत आली तर मला सांगा, मी मग पळून जातो. आपण डायरेक्ट स्टोरीला सुरुवात करू. आणि उद्या बी येत असतो मराठा, आपला काय दम निघत नाही. काय काय झाले बघू तिकडं. सोलापूर जिल्हा या ठिकाणची ही स्टोरी आहे. कॉलेजचा पहिला दिवस, तारीख तेरा जून. जून हा पाऊस पडलेला असतो थोडं. नवी सवी शाळा, नवी कपडे, नवे वस वस्त्र, हा पुरी झालं पोर आणि एक उत्सुकता आणलेली. पोरांच्या मनात सगळ्यात मोठी उत्सुकता असती, कुठला कुठला माल येतोय, कुठल्या कुठल्या हिरोईन येत्यात. पोरींच्या मनात पण असतं कुठला कुठला हिरो येतोय, कुठला कुठला राजकुमार येतोय. हा ही सगळं अंतर्गत मन आहे, आतलं मन. हा आईबापांनी काढायची, लहानाची मोठी करायची, त्यांच्यासाठी जे जायचं मारायचं. आणि ही जी गाबडी आहेत पोरण पुरी यांनी परस्पर ही थोडी तारुण्यात आल्यामुळं जखमारी करायची, अशी दुनिया आहे. त्यामुळं आजच्या काळात पोरींचं मुलांचं पळून जाण्याचं प्रमाण वाढले, ध्यानात ठेवा. एकही असं गाव शिल्लक नाही तिथली पळून गेली नाही आणि लग्न केली नाही. ही वस्तुस्थिती. लय दुःख, लय वेदना होत्या, तर त्या वेदना सांगता येत नाही, लिहिता येत नाहीत. आईबापाचं दुःख काय असं, पोरगी नाक कापून गेल्यावर असा विषय. सोलापूरमध्ये ही रंजना कुलथे नावाची पोरगी आणि तिकडून राकेश प्रियकर, ह्यांचं ती कॉलेजमध्ये तूने मारी एंट्री यार दिल में बजी घंटी यार, यांची घंटी वाजली. वाजून द्या, वाजली तर आपल्या बापास काय जातंय, पण घंटी काय थांबायला तयार नाही. हा घंटी सारखीच वाजायला लागली. चोरून भेटणं, क्लासच्या नावाखाली शनिवारचं येणं, खोंड्या करणं चालू झालं. हे आता काय होतं, प्रेम नुसतं कवितेत असतं, प्रेम नुसतं मनात असतं, तोपर्यंत विषय वेगळा आहे. आणि प्रेम जेव्हा कंडोममध्ये उतारतं, प्रेम जेव्हा ही गोळी घे काय होणार नाही इथं उतारतो ना, त्यावेळेस ते प्रेम राहत नाही, ती फक्त वासना राहते आणि ती फक्त शरीराची आग विझवण्याचं एक साधन राहतं. ह्या दोघांचं ही लाथड कळतं लगेच, कळायला लागलं. मग दोघं इतकी एक एक जीव झालते, एकनिष्ठ झालते की तिने सांगितलं, म्हणली मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. तो म्हणला मी तुझ्याविषयी शिवाय तर अजिबात जगू शकत नाही. म्हणली थोडा प्रॉब्लेम आहे, माझी जात आणि तुझ्या जातीत फरक आहे, आपल्या घर लग्नाला परवानगी देतील का, असं तसं. आता इथे मॅटर असा आहे, जात वेगळी होती, पण पोरीची जात उच्च होती, पोराची जात थोडी खालची होती, तुमच्या भाषेत सांगायचं म्हणले.
म्हणला माझं तर घरच्यांचं काय नाही, पण तूच हे कर. आ दोन हजार अठराला आपली डिग्री कंप्लीट होईल म्हणला, आपण कुठे जॉब करू, लग्न करू मस्तपैकी, पण तू घरी परवानगी काढ. झाली मिळली परवानगी तर चांगलंच आहे, हा नाही मिळली मग दांडे हाणू आपण. तू हा मग तसंच असतं, चालते चालते म्हणले, तू आणि फक्त तू आणि फक्त तूच, तुझ्या नग्न देहासह. हा ती म्हणली, कारण ही आईबापाची इज्जत बिज्जत काय तिच्या डोक्यात नव्हतं. तिला आपलं काचकाटून लागायचं, पोरं काढायची, प्रपंच करायचा, पळून जायचं, याला नोकरी लागन. ही असली अवलादनी कलियुगात जन्माला यायला लागली. आईला तिने विषय काढला ह्या रंजी रंजनाने, म्हणली मला हे काम काम का आवडतो? आई म्हणली आवडतो ठीक आहे, तो कोणाचा आवडतो ती सांगा, ती कोण आहे काय आहे, आपल्या जातीगुतीचा आहे का, आमकं तमकं लाखलपडी असते, तुम्हाला कळत नाही आता. ती म्हणली आमकं तमका, ही ओळखत होती. हिने पहिल्यांदा दोन तीन चापडीत हाणल्यात. म्हणली या बाग चार पाच फुटाचा खड्डा घेऊन पुरून टाकून वरून मिठाची उन्हे टाकून, असलं लाड जमणार नाहीत. हा म्हणली कुत्रे आमच्या अख्ख्या खानदानावर राखील तर डाबा ओतून चालली काय बोंबलत निघून तू, ही उद्योग करायचं नाही. आणि तुला का एवढे लय शिकायच्या त्या बापालाच काम नाही. म्हणली माझी पोरगी लय हुशार आणि माझी पोरगी लय हुशार, पोरगी लागली ते घ्या हुशार, तुझं थांब कुळं काळ वाटूळच करते, तुला चार म्हणतात तुला दोनाची चार करते, तारारेरीच करून टाकते तुझी. अयो ही तारारेरी म्हणलं की हिला तर मोठा धक्का बसला. रणजी म्हणले आपलं वाटलं झालं गाड्या, आता पाटकुनी प्रियकर गाठला पाहिजे. प्रियकर गाठला तो राकेश. म्हणले बघ ती मोकार आपण सावध केली बुवा यांना, आता माझं लग्न ही बघा बघी चालू होणार, माझं संपला विषय सोडून द्या म्हणला. म्हणला अठरा व अठरा वर्ष पूर्ण व्हायला किती टाईम आहे? ती म्हणली दीड दोन महिने टाईम आहे अजून, याचं होतंच पूर्ण एकवीस, काळजी करू नको म्हणला, डिग्री कंप्लीट करू करतो मी, बघू काय होत नाही. याने डिग्री कंप्लीट केली, दोन तीन महिने काय लगेच लग्न होत नाही, बघा बघी चाललीच होती. <clears throat> तिने सा घरच्याला सांगितलं की माझ्या आता विषय सोडून दिला अमकं तमकं, ही गाळ ठेवली त्यांना. हा आणि पोरीनी दांडी हाणली, डिग्री पूर्ण झाली दोन हजार अठरामध्ये, दांडी हाणली की डायरेक्ट सांगोला या ठिकाणी गेली, शहर सोडलं, त्यांना माहिती ऑनर किलिंग होतं, खलास करून टाकत्यात लाख लपडी. सांगोल्यात गेली गपचीप, या माडीशी त्याला नोकरी लागली. आधी अठरांनी होता, वाढता वाढता कारण शिक्षण चांगलं होतं. राजा राणीचा प्रपंच चालू झाला. खोली घेतली वन बी एच के, आजूबाजूला शेजारी बेजारी चांगले बघितले. हां शेजाऱ्यांच्या बरं डिपेंड असतं. शेजारी चांगले बघितले, तिथं खोली घेतली. दोन वर्ष एकमेकाला ज्या ज्या आईबापाला दुःख ते पोराचे बी आणि पुरीचे बी, की वीस वर्षात त्यांना असं कुलून दिलं.
हा ती एकदम बोथट का गोळ्या पाहिजे, शरीरसुख पाहिजे, ते प्रेम आहे, दुनिया आहे, दारी आहे, लाख लपडी. ज्याला कुलून दिलं त्या पोरासाठी हिनी सर्वस्व अर्पण केलं, त्याच्याबरोबर धिंगाणा घालायला सुरुवात केली रात्रंदिवस. काय आता ह्या कोण आहे तिसरं? कुणीच नाही. कवर लढता ना तुम्ही लढा, महिनं महिनं म्हणजे आलेले दिवस जात्यात, महिना दोन महिने चार महिने सहा महिने दोन वर्ष निसर्गाने काम दाखवलं, मुलगा झाला सोनू, सुंदर पोरगा. लग्न केलं तर देवळात, ते काय रजिस्टर नव्हतं, <clears throat> पण एक दो एकनिष्ठ होते. आता एवढं सगळे व्यवस्थित चालले अहो, कोणाच तरी आईबापाचा ना पण ताळ ताळ आडशाप लागलाच असेल ना काहीतरी. सरका देणे प्रकारामध्ये का तर उन्हातलं तापावलं आणि त्यांनी जर चरका देणे, आम्हाला लहानपण दिलेले आहेत, तार तापावलीचं सर कुणी कातड वाजतं, काय आग होती काय, असा चरका ज्या आईबापाच्या काळजाला बसल्या दोघाचे, त्यांच्या श्रापातून नियती जागी झाली. म्हणली काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी व्हायला पाहिजे. हा ज्या ठिकाणी कामाला लागला होता राकेश, त्या ठिकाणी एक पोरगी होती साक्षी म्हणून. हिला एक पोर झालेलं आणि तुम्हाला माहिती सारण प्रत्येक स्त्रीदेहाचं <coughs> स्त्रीदेह हा वेगवेगळ्या रूपातून जात असतो. हा म्हणजे ती कुमारिका वेगळी, लग्नात लग्न झाल्यानंतर वेगळी, लग्न मूल व्हायच्या आधी वेगळी, मूल झाल्यानंतर वेगळी, नंतर चाळीशी नंतर वेगळी, साठी नंतर वेगळी, एक टप्पे आहेत असे, ध्यानात ठेवा. ह्याला काही फिटिंग बिटिंग राहिली नव्हती, एक मूल झाल्यामुळं हे आपलं शूटिंग शूटिंगवरच समाधान मानित होतं, सूट शूटिंगवर. ती साक्षी भेटली फिटिंगमधली. हां, आणि ती बी पोरगी कशी होती माहिती आहे का, मॉडर्न मॉडर्न. म्हणली आप मला जोपर्यंत तुझ्यामध्ये इंटरेस्ट आहे ना तोपर्यंत तू मला बघ आणि मी तुला बघते. तसं आपल्यात काय असं माणसाने असं फ्री असावं म्हणली, काही लिखापडी नाही, काय नाही काय नाही काय नाही, तुला मनाची आहे तू कर, मला मनची आहे मी क मी करते, तसं काहीच नाही. कुणी कोणाचं डिमांड करायची नाही, कोणाला मागणी नाही, काय नाही. लय भारी जग निघाले बरं की आता. ती दोघं एकत्र आणि ती एकाच ह्याच्यात ऑफिसमध्ये कामाला असल्यामुळं दोघं बऱ्याच आउटडोअरची कामं दोघं एकत्र, कधी कधी लॉजला राहायचा वेळ येतो, त्यामुळे जुळलं यांचं. आता ह्यांनी तिला प्रेमाचं हे करून गरून पळून नेलेली. पोरींनी बघा पळून जाताना शंभर वेळा विचार करा. तुमचा तुम्हाला आवडणारा तुमचा राजकुमार जितका उत्कटतेने तुझ्यासाठी काय काय करू म्हणणारा, पार छाती फाडून दाखवू का असा म्हणणारा, तुमच्याबरोबर मरेपर्यंत एकनिष्ठ राहील याची गॅरंटी नाही देणार ठेवा. त्यामुळं आई वडील भाऊ हे तुमचं वाटलो करणार कधीच करणार नाही, आधीच वाटत नाही त्यांना. हा, त्यांच्या इज्जतीचा पंचनामा होऊन त्यांच्या इज्जतीला कुत्रा लावून दहा डबरा किलो होतून तुम्ही काय पळून जाऊ नका बुवा, माझं स्पष्ट मत. ही नवीन ती साक्षी कमॉन किल मी. त्या ती लय अवघड राहतं, तुम्हाला काय नाही. ती त्यासाठी ती बियर बियर घेतली जाती, वाईन घेतली जाती आणि बऱ्याच वेळा ती वडका घेतली जाते. वडकाला पायनॅपल पायनॅपल गुलाबी कलर, ओके, वास नसतो काय नसतो. शेंदी तिकडं झालं. आता कसं असतं, कोणाच्या कला कशा, कोणाच्या कोणाचा रिस्पॉन्स कसा, कोणा कोणाचा काय कसं. लय बुवा एखादी हिरोईन सारखी देखणी, मदनाची पुतळा इतकी देखणी बाई आहे, आणि ती जर अशी नाशी मृत आत्म्यासारखी पडून राहत असेल तर त्याला मजा नाही. पण एखादी बा दिसायला कमी आहे काय आहे, पण तिला ओठाची कळा कळते, तिला हाताची कला कळते, तिला अजून बऱ्याच कळा कळतात. ती पुरुषाला घायाळ करू शकते, तिला एक्सप्रेशन कळते, चेहऱ्यावर कसे भाव भाव आणायचे, काय आवाज काढायचा हे सुद्धा कळतं. त्याला म्हणतात रिस्पॉन्स देणे. आणि हे हा जो मधुरता आहे स्त्री पुरुषामधली, पती पत्नीमधली, ही कमी झाल्यामुळं येऊन लाथाळी लफडे आता लय लय वाढल्या. लोकांची संपत्ती वाढत नाही पण लफडी वाढल्यात बुवा आता. याचं कारण म्हणजे स्त्रिया सुद्धा तेवढ्या ग्रीन सिग्नल द्यायला लागल्यात, हिरवा कंदील. हा येऊ दे. आणि पुरुषात व्यसनाधीनतेचं प्रमाण जास्त आहे, ध्यानात ठेवा, लय मॅटर आहे त्याच्यामध्ये. ह्या दोघांचं लफडं चालू झाल्यावर तिने मोबाईलमध्ये बघितलं, मग म्हणली काय ही कसं, ती काय थोडी आदळापट करते काय तुम्हाला सांगू, मारणाची बाण नाही यायची. मग यांनी पिऊन येऊन तिला हाणायला सुरुवात केली. बघा प्रेम यांचा. आता पोरग ती सोनू दोन वर्षात झाला होता, लय अवघड. शे इतकं विकोपाला गेलं. सगळ्यात महत्त्वाची चुकी ह्या उतार्याची, उतार्या म्हणजे आपला राकेश, काही गरज नव्हती. ती बायको जी आहे ती त्याच्याबरोबर पळून येऊन लग्न संसार करणारी ही अतिसुंदर होती दिसायला, सोन्यासारखं पोरगं होतं. काय गरज आहे का बाहेर त्वचा मारायची? पण काहींचं कसं आहे, दोन हजार पंचवीस संपत दोन हजार सव्वीसमध्ये ना माझं म्हणणं जे ठोके आहेत ना तेच लय मारणार आहेत. हा ठोके नवऱ्यांनी मारणं की ठोके मारावात, हा किंवा बाया मारावात ह्या, असं मला मनापासून वाटतं. होय ना, आता मी इथे देवीला पण साकडं घातलेली, बघू काय आहे ते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, शेणचं काय कंट्रोल झालं नाही. त्या बाईनी तारीख उजाडली या पंधरा सप्टेंबर, आत्ता मला वाटतं एक दहा बारा दिवस झाला असेल. आज इतकी भयंकर घटना घडली सांगोल्यात. ह्या दिवशी बाईने निर्णय घेतला. ज्या दिवशी आठ साडेआठ नऊ वाजता तो आला, मारहाण केली त्यांनी, तिने ठरवलं होतं की आपलं संपलं आता, आईबापाकडे जाऊ शकत नाही कारण पळून आली. आईबापाने सांगून ठेवलेले, तू पळून गेली त्या दिवशीच मेली, तुझा आमचा काही संबंध नाही. तुझा जर काही प्रॉब्लेम आला ना, दहा पारसाची येर गाठ आहे तर रेल्वे खाली जीवतो, पण आमच्या दारात येऊ नको. ती बामठच असतं ते, आता कशी जाऊ, हा कशी जाऊ कशी जाऊ कशी जाऊ मी कशी जाऊ वृंदावना, वृंदावना नाही बापाच्या घरी कशी जाऊ, जाऊ शकत नाही का, पळून गेली, पळून जाऊ नका, पर्यायच नाही. आणि एकुलते नवरा हे असा करायला लागला, दुसरा बघितला नाही तिने, पूर्वी चांगलीच होती. मग हिने डोकं लावलं, म्हणजे काय येऊन दे, ह्याच्या विश्वास ठेवून मी घर सोडलंय, ह्याने माझा विश्वासघात केलाय आणि ह्याची शिक्षा सजा त्याला मिळली पाहिजे. हा, ते आलं बा पिऊन मस्तपैकी. जिने जे बनवलं होतं बिर्याणी बिर्याणी त्याच्यामध्ये त्याला गोळ्या घातल्या आणि दार दार चाकूने अंडाशया सकट चुंगी कापून टाकली. बघा मर्डर असा आहे हा. तेवढं करून थांबली नाही आणि ते वार बी केल्यात, नसा बी कट झाल्यात. अख्खं त्या गादी अर्धी रक्ताने भिजली ती. खलास राकेश. नशा साक्षीची, नशा पेलेल्या दारूची, नशा त्या गोळ्यांची. का जागला, कुणी काढला, कसा काढला, काय केलं, कसा वागला आणि का मिळाला, काही कोणाला घेणं देणं नाही. आता मैतीला आणि ह्याला दहाव्याला सुद्धा मोजके लोक येतात. दहाव्याला म्हणजे समाजासाठी नावं ठेवतात म्हणून यायचं, आणि मारणारा जो आहे त्याच्या इतर राहिलेली त्यांच्याकडून आपल्याला काही फायदा असेल तरच यायचं, असा विषय. गेलं ते, तो गेला, शी ही झाली म्हणजे सिलेंडर झाली, काय विषय नाही. दुर्दैवाने ती जी बाळ आहे ती अनाथाश्रमात टाकावं लागली काही कारणास्तव. अजून बी ही तुरुंगामध्ये असल्यावर तिथं खिन्न मनाने, आता सुरुवातीला पोलीस कोठडी होती, आता न्यायालयीन कोठडी आहे, याच्यातला बरेचसे अँगल पोलीस अजून तपासत आहेत, कोण आहे का याच्या पाठीमागं अजून. पण आणि ती ती साक्षी होती, तिला काय ही मेलं आणि याचं चुंगळी कापून घेतली ना, त्याला काही दुसरा अजून चुंगळीवाला बघता येईल, त्यांनाच ती सोपं असतं ती. म्हणजे घेणं नाम नाही, देणं नाम नाही, फक्त एन्जॉय, कमान किल मी. त्यातली ती गंमत वेगळी, कमान किल मी. हा, ती सिक्स्टी नाईनला सुद्धा लय खतरनाक राहतात. ही अशी दुनिया निघाली आता, बेसळ बेरड, म्हणजे जगमगाट. थोडे दिवस जागा पण चांगलं जागा, थोडे दिवस जागा रोग होऊन मारा, काही करा. हा, ती दुसरी पकड, तिला काय गरखाना गाठका मग कुत्ता तरी द्वारका, असं कंडिशन. ती गेली दुसरं धरून जाणारच. मेन इफेक्ट परिणाम झाला, एक तर गेलं तोंड असून. ही जी रंजना आहे हिला आता चांगली लागन पंधरा वीस वर्षाची, वीस वर्षांनी ती बाहेर आल्यानंतर पंधरा वर्षानंतर त्या मुलाचं तिच्याबद्दल काय मत असं लय हे सामाजिक अशा गोष्टी आहेत. तो ते तिला आई म्हणल का, का तिला पण परत एकदा कुणाच तरी विवाह करावा लागेल, काय करावं लागेल हे काय ठरवतो. आजही पाऊस पडतो, पहिला पाऊस पडतो, तापलेली शांत तापलेली जमीन शांत होती, हिरवगार, आणि त्यावेळेस तिला तुरुंगाच्या गज पकडता पकडता डोळे जर सहज मिटले तर कॉलेजची आठवण होती, कॉलेजची आठवण होती, ते दिवस आठवते, तिचा तो प्रियकर आठवतो, काय होतीस तू, काय झालीस तू. रामकृष्ण हरी माऊली.